उन्हाळ्यातील काही क्षण आनंदी करणारं लिंबू हे लिंबू उत्पादक शेतकऱ्यांचा हंगाम आल्हाददायक करताना दिसत आहे. उन्हाळ्यात अनेक जण शीतपेय म्हणून लिंबू पाणी हा पर्याय निवडतात. लिंबू पाण्यासाठी लागणारं हेच लिंबू उन्हात काबाड कष्ट करणाऱ्या लिंबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता आनंददायक ठरत आहे, कारण लिंबाला आता चांगला भाव मिळत आहे. एकीकडे तापमानात वाढ होत असून उकाड्याने सर्व बेहाल होत आहे, तर दुसरीकडे लिंबूची मागणी वाढत आहे. मग होतं काय? वाढती मागणी आणि आवक कमी या सर्व गोष्टींमुळे दर वाढत आहे. हे झालं इतरांसाठी समजणारं साधं सुटसुटीत गणित. पण शेतकऱ्यांसाठी काय महत्वाचं आहे? तर सध्या लिंबाला किती दर मिळतोय, पुढील काळात लिंबाचे दर असेच टिकून राहतील का, आणि शेतकरी या वाढलेल्या दराचा कसा फायदा करून घेऊ शकतात? नमस्कार, मी प्रतीक्षा आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी चालवल्या जात असलेल्या AgriCola चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या या चॅनलला आपल्या पाठिंब्याची नक्की गरज आहे, त्यामुळे एक सेकंद वेळ काढून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की सध्या गरमी वाढत आहे. उन्हाळ्यात जास्त करून लिंबू पाणी पिण्याकडे अनेकांचा कल असतो आणि त्यामुळे लिंबूच्या मागणीत वाढ होताना दिसत आहे. गावठी लिंबू, हायब्रिड लिंबू, इड लिंबू असे लिंबाचे विविध प्रकार आहेत आणि या लिंबांना सध्या अनेक बाजार समितीत त्याच्या आकाराप्रमाणे दर मिळत आहे. तर लिंबू शंभर ते एकशे तीस रुपये प्रति किलो प्रमाणे विक्री होत आहे. तर किरकोळ बाजारात दर दीडशे पार गेले आहेत. एका लिंबाला पाच रुपये दर मिळत आहे, तर मोठ्या आकाराच्या लिंबाला दहा रुपये दर मिळत आहे. जानेवारीपासून लिंबाचे दर वाढत आहे, तर कसे तेही सांगते. जानेवारी महिन्यात किरकोळ बाजारात जवळपास लिंबाची तीन रुपये दराने विक्री होत होती. फेब्रुवारीत सात रुपये तर मार्च मध्ये दहा रुपये अशा दराने लिंबाची विक्री होत आहे. क्विंटल प्रमाणे दर लावायचा झाला तर जानेवारीत तीन हजार रुपये, फेब्रुवारीत सात हजार पाचशे तर मार्च दहा हजार रुपयांपर्यंत, तर आता एप्रिलच्या सुरुवातीलाही दहा हजार पर्यंत दराने विक्री होत आहे. तसं तर लिंबाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन हे सहा राज्यांमध्ये होत असतं. आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, ओडिशा, महाराष्ट्र ही ती राज्य आहेत. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के उत्पादन याच राज्यात घेतलं जातं. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाने दिलेल्या माहितीनुसार आंध्र प्रदेश लिंबू उत्पादनात बाबतीत भारतातील सर्व राज्यांमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि ओडिशा या राज्यांचा क्रमांक लागतो. आंध्र प्रदेश आघाडीवर का आहे? तर त्याला अनेक फॅक्टर कारणीभूत आहेत. येथील हवामान आणि माती ही लिंबू लागवडीसाठी योग्य आहे आणि त्यामुळे आंध्र प्रदेशात मोठ्या प्रमाणात लिंबाचे उत्पादन घेतले जात असते. आणि आंध्र प्रदेशातील लिंबू हा आकाराने मोठं असतं आणि त्यामुळे या लिंबाला मोठ्या प्रमाणात मागणी देखील असते. हवामान चांगलं, माती योग्य आणि मागणी जोरदार म्हटल्यावर आंध्र प्रदेश अव्वल राहणार यात मात्र शंका नाही. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या आकडेवारीनुसार देशातील एकूण लिंबाच्या उत्पादनापैकी एकोणीस पूर्णांक त्र्याहत्तर टक्के उत्पादन हे त्या आंध्र प्रदेशात होते. आता प्रश्न असेल की महाराष्ट्र कुठे? तर महाराष्ट्रात नऊ पूर्णांक पंच्याऐंशी टक्के लिंबाचे उत्पादन होते. त्यानंतर कर्नाटकमध्ये नऊ पूर्णांक अडुसष्ट टक्के, मध्य प्रदेशात आठ पूर्णांक एकसष्ट टक्के, याशिवाय इतर राज्यात उर्वरित तीस टक्के लिंबाचे उत्पादन घेतले जाते. मात्र यंदा कर्नाटकसह अनेक राज्यात दुष्काळी परिस्थिती असल्याने त्याचा परिणाम हा उत्पादनावर झाला. शेतकऱ्यांना बागा जगवणे देखील यंदा कठीण झाले आहे. एकीकडे दुष्काळ तर दुसरीकडे अवकाळी पावसाने लिंबू उत्पादन यंदा कमी झाले आहे आणि त्यामुळे सध्या मागणी वाढत आहे. थोडक्यात सप्लायमध्ये शॉर्टेज आणि डिमांड जोरात म्हटल्यावर काय होतं आपल्याला माहित आहे. आधीच शेतमालाच्या भावात चढ उतार होत आहे. शेतकरी निसर्गाच्या लहरीपणामुळे त्रस्त झालाय. मागील वर्षी सुरुवातीला पाऊस हा खूप कमी प्रमाणात झाला आणि त्यामुळे अनेक ठिकाणी पाण्या वाचून फळबागा करपल्या गेल्यात. तर यावर पर्याय म्हणून यात काहींनी टँकरद्वारे विकत पाणी पुरवठा करून फळबागा जगवल्या, मात्र त्यांना अत्यंत कमी परिणाम फळधारणा झाली. काही झाडांना फळे आलीच नाहीत, जी थोडीफार आली होती त्याला देखील नंतर झालेल्या पावसाचा फटका बसला आणि अगदी असंच लिंबाच्या बागांच्या बाबतीतही झालंय. तर या सगळ्यात बाजारातील आवक घटली, लिंबाची मागणी वाढली आणि त्यामुळे मार्च मध्ये लिंबाचे भाव वाढले आणि आता एप्रिल मे मध्ये देखील भाव अजून वाढणार आहेत. आणि विशेष म्हणजे गेल्या काही वर्षांपासून उन्हाळा लांबताना दिसत आहे. अगदी जून मध्यापर्यंत चांगलेच ऊन असते, त्यामुळे लिंबाला बराच काळ चांगले भाव राहू शकतात. याचा फटका जरी सर्वसामान्यांना बसत असला तरी शेतकरी राजासाठी मात्र ही आनंदाची बाब आहे. लिंबाचे दर वाढल्याने मिळेल त्या दरात लिंबू घ्यावं लागत आहे. त्यासोबत बऱ्याच ठिकाणी लिंबू पाणी दहा रुपयावरून पंधरा रुपये दिले जात आहे, तर लिंबू सोडा हा तीस रुपयांवर गेला आहे आणि त्यामुळे या वाढत्या दराचा काहीसा त्रास हा सर्वसामान्यांना सहन करावा लागत आहे. पण या वाढत्या दरामुळे शेतकरी राजा मात्र सुखावला आहे. उन्हाळा संपेपर्यंत तरी लिंबाचे दर असेच चढे राहतील अशी शक्यता व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. बाकी येत्या काळात लिंबाच्या शेतीवर माहिती देणारा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये एल एम असे लिहा, आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. बाकी हळद पिकाचे भाव सध्या काय सुरू आहेत माहिती हवी असेल तर डाव्या बाजूला दिसणारा व्हिडिओ नक्की पहा किंवा डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. धन्यवाद.